सूर्यग्रह और आत्मा योग. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी मालिका चालवित आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी माहिती याआधी तुम्ही कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे आपण या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यात आज आपण सूर्यग्रह आणि आत्मायोग या विषयावर सविस्तर अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आजचा भाग आणि ही संपूर्ण मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. यातून तुम्हाला नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल व तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतील. तसेच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. तर सूर्य म्हणजेच रवी ग्रहाचं महत्त्व आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपल्या ग्रहमालेतील सूर्य असा एकमेव ग्रह आहे जो सतत एकाच गतीने चालत राहतो. सूर्य इतर ग्रहांसारखा कधी वक्री होत नाही. सूर्य कधीही अस्त होत नाही. ते स्वाभाविक देखील आहे, कारण स्वतः ऊर्जावान असलेला पृथ्वीला प्रकाशमान करणारा ग्रह अस्त कसा होऊ शकतो? याशिवाय सूर्याच्या सिंह राशीत कोणताही ग्रह उच्च होत नाही, कारण सूर्याला ग्रहांचा राजा असं म्हटलं जातं. राजाचा स्तर हा इतरांपेक्षा सदैव उच्च असतो. तर असा सूर्यग्रह आपल्या भूलोकासाठी, संपूर्ण जीवसृष्टीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्य जीवनातील पद, प्रतिष्ठा, अधिकार यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व सूर्याकडे आहे. तर अशा या सूर्यग्रहाचा आणि भगवद्गीतेतील आत्मयोगाचा जवळचा संबंध आहे, तो आपण समजून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सूर्य हा आत्म्याचा कारक आहे. त्यानुसार सूर्य म्हणजे आत्मा होय. तो आपल्या जन्मपत्रिकेतील केंद्रबिंदू असतो. एखाद्या पत्रिकेत प्रबळ तत्व कोणता आहे यावरून ती पत्रिका गीतेतील कोणता योग दाखवते किंवा त्या जातकाला गीतेतील कोणत्या योगावर आसक्ती आहे हे हे आपण बघू शकतो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार तत्वापैकी सूर्य हा आत्म्याचा कारक ज्या तत्वात असेल त्याचं प्राबल्य त्या जातकावर वाढलेलं असतं. मात्र सत्व जर हरवलेलं असेल तर जातकाला मी कोण आहे हे समजत नाही. त्याच्या पत्रिकेतील सूर्य कुठेतरी दुर्बल झालेला असतो.
भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तू कोणाची इतकी चिंता करतोय? कुणासाठी तू इतका हतबल होतोय? मी, तू आणि हे राजेसुद्धा आधी होते, आताही आहोत आणि पुढेही राहतील. कारण मी म्हणजे शरीर नाही, मी आत्मा आहे. याच आत्म्याचं कारकत्व ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहाला म्हणजे रविग्रहाला देण्यात आलं आहे. आत्म्याची ओळख म्हणजे सत्व स्वरूपाची, सत्य स्वरूपाची ओळख आणि सत्याची जाणीव होय. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहावरून आपण पत्रिकेत आत्मबळ बघू शकतो. सूर्य म्हणजे केवळ प्रकाश नव्हे, तो आत्म्याचा कारक आहे. त्यामुळे मी कोण आहे याची जाणीव व्यक्तीला कुठेतरी होत असते. मी एक आत्मस्वरूप आहे हे लक्षात यायला लागतं. माझं कर्तृत्व नसून मी एक साक्षी आत्मा आहे याची देखील एक जाणीव होते. युद्धभूमीवर अर्जुन गांगरतो, हतबल होतो, अर्थात तेव्हा त्याचं सूर्यबल कुठेतरी कमी झालेलं असतं. भगवान श्रीकृष्ण त्याला ज्ञान देतात, उपदेश करतात, आत्मज्ञान देतात. परिणामस्वरूप अर्जुन युद्धभूमीमध्ये स्थितप्रज्ञ होतो. म्हणजे सूर्याचं बळ वाढवण्याचं कार्य श्रीकृष्ण येथे करतात हे आपल्या लक्षात येतं. भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायामध्ये पहिला श्लोक आहे, कार्यम कर्म करोती संयुक्त सन्यासीच योगीच. अर्थात कर्तव्य नक्कीच पूर्ण करावे, पण ते करीत असताना मी करता नाही ही जाणीव ठेवणं देखील आवश्यक असतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आत्मबोध होतो तेव्हा त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो, अहंकार किंवा इगो नाही. सूर्य जेव्हा पत्रिकेत बलवान असेल, मेष राशीचा असेल, सिंह राशीचा असेल किंवा सकारात्मक स्थितीमध्ये असेल, तेव्हा मी कोण आहे हे मनुष्य विसरत नाही. तुम्हाला जर आयुष्यामध्ये हरवल्यासारखं वाटत असेल तर सूर्यग्रहाचा आत्मबोध योग समजून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सूर्य म्हणजे आत्मा, मी आणि भगवद्गीता म्हणजे प्रकाश होय, जो एखाद्या व्यक्तीला स्वतःलाच दाखवतो. सूर्य म्हणजे शरीराचा केंद्रबिंदू आणि गीता सांगते आत्मा म्हणजेच मी आहे. रामायणामध्ये हनुमान सूर्यदेवाला गुरु मानतात. सुरुवातीला हनुमानाला स्वतःचंच सामर्थ्य माहीत नसतं, मात्र गुरुच्या कृपेमुळे हनुमानाच्या लक्षात येतं की आपल्यात असामान्य बळ लपलेलं. हे ज्ञान प्राप्त झाल्यामुळे हनुमान केवळ सेवक नव्हे तर मार्गदर्शक बनतो. हनुमान म्हणजे सूर्याचं तेज आणि आत्मज्ञान याचं हे अत्यंत सुंदर उदाहरण आपण देऊ शकतो.
महाभारतामध्ये कर्ण आयुष्यभर स्वतःमधील तेज ओळखत नाही. त्याला समाजाकडून नकार मिळालेला असतो, मात्र हळूहळू त्याच्या ते लक्षात येतं. धनुर्विद्येत, त्याच्या दानशूरतेत आणि आत्मसन्मानात ते त्याला तेज लक्षात यायला लागतं. तेव्हा कर्ण म्हणतो की माझं तेज हे माझ्या कर्तृत्वात आहे. याशिवाय उपनिषदात एक कथा आहे. श्वेतकेतू हा थोडासा हुशार पण अत्यंत अहंकार असलेला मुलगा असतो. त्याचे वडील त्याला विचारतात, बाळा, तू सर्व काही शिकून आला, पण आत्मा तुला समजला का? या प्रश्नानंतर श्वेतकेतूच्या लक्षात येतं, केवळ बाह्य ज्ञान उपयोगी नाही तर आत्मज्ञान देखील आवश्यक आहे. जर पत्रिकेत सूर्यबळ कमी असेल तर आत्मविश्वासाची कमी निर्माण होते. मानहानीची सतत भीती वाटत राहते, माणूस स्वतःला कमी लेखत असतो. अशा वेळी भगवद्गीतेचं ज्ञान हे उपयुक्त ठरतं. सूर्य तेज देतो, परंतु गीतेतून त्या तेजाचा अर्थ आपल्याला कळतो. बाह्य तेज हे मावळणारं असतं, परंतु एखादी गोष्ट जेव्हा आत्म्याला कळते तेव्हा ती दीर्घकाळपर्यंत स्मरणात राहते. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण आत्माकारक म्हणून रवीला म्हणजे सूर्याला महत्त्व देतो. म्हणूनच सूर्य हा पत्रिकेतील अत्यंत महत्त्वाचा ग्रह ठरतो. किंबहुना पाश्चात्य देशांमध्ये रवी पत्रिकेवरून भविष्यकथन केलं जातं किंवा रवी राशीला स्वराशी मानली जाते. अर्थात तुमच्या पत्रिकेत रवी म्हणजे सूर्य ज्या राशीत विराजमान असेल ती तुमची स्वतःची राशी मानली जाते. एवढं महत्त्व रवी ग्रहाला आहे. भारतात जेव्हा आपण पत्रिका बघायला घेतो तेव्हा अनेक वेळा चंद्र राशीनंतर किंवा लग्नानंतर रवी राशी बघायला घेतो. सुदर्शन चक्रामध्ये देखील रवी राशीचं महत्त्व अत्यंत मोठं आहे. हे का बरं? तर रवी म्हणजे आत्मा होय. आपण जेव्हा पत्रिका बघायला घेतो तेव्हा लग्नपत्रिकेला लग्नेशाला शरीर मानतो. राशीपत्रिका म्हणजे चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीला आपण मन मानतो आणि रवी म्हणजे आत्मा असतो. खरं सांगायचं तर आपल्या पत्रिकेमध्ये हे किती सुंदर पद्धतीने दिलेलं असतं. शरीर, मन आणि आत्मा या तीन गोष्टी पत्रिकेत किती सुंदर पद्धतीने दिलेल्या असतात. तसंच आपण जेव्हा भगवद्गीतेचा अभ्यास करतो तेव्हा संपूर्ण गीतेमध्ये शरीर, मन आणि आत्मा या तीन गोष्टीचा वारंवार उल्लेख येतो. अर्थात भगवद्गीतेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आत्म्याला देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं शरीर नव्हे तर व्यक्ती म्हणजे तिचा आत्मा होय.
सूर्य हा तेजस्वी ग्रह आहे, तो तेज दाखवतो, परंतु भगवद्गीता त्या तेजाचा, त्या उष्णतेचा अर्थ स्पष्ट करते. एखादा बालक जेव्हा या पृथ्वी तलावर येतो, जन्म घेतो, तेव्हा आत्म्याच्या सोबतच त्याने मागील जन्माचे कर्म देखील आणलेले असतात. ते कर्म या जन्मात या शरीराद्वारे पूर्ण केलेले जातात. तसंच हे शरीर जेव्हा संपतं, मृत्यू पावतं, त्यानंतर आत्मा अमर असल्यामुळे पुढील यात्रेसाठी जातो आणि या जन्मातील चांगल्या वाईट कर्माचं गाठोडं पुढे नेतो. ज्योतिषशास्त्रात आपण जेव्हा पुनर्जन्म पाहतो, मागच्या जन्मातील कर्माचा अंदाज घेतो किंवा पारंपरिक एखाद्या घराण्याचं महत्त्व जाणून घेऊ इच्छितो, तेव्हा आपण रवी ग्रहाचा अधिक अभ्यास करतो. अशा प्रकारे सूर्यग्रह आणि भगवद्गीतेतील आत्मायोग हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुमच्या मनाला पटली असेल तर त्यावरील तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या धर्मातील, आपल्या संस्कृतीतील ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.